नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, याचे मी काप करून घेतले. हे बघा, मी ह्या पद्धतीने याचे काप करून घेतले आहेत. एवढे एवढे असे बोटभर काप करायचे, कारण की ह्या खायला तेव्हा चांगल्या लागतात. आणि याचे साल काढून घेतले. आधी याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि साल काढून घ्यायचे, आणि साल काढल्यावर पण आणखी एकदा याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर ह्या प्रकारे मी याचे व्यवस्थित बघा सालही काढले. जास्त साल नाही काढायची, थोडे साल राहू द्यायचे आणि थोडे काढायचे. ह्या प्रकारे मी सांगितलं आहे त्या प्रकारे याला कट करायचे आणि याचे साल काढून घ्यायचे. इथे आपण एक वाटण करून घेऊया. बघा, मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण चालेल. आलं, लसूण आणि कोथिंबीरीच्या ह्या कोवळ्या काळ्या घेतल्या आहेत. एकदम सिंपल वाटणमध्ये आपण हे करणार आहे. आता हे आपण मिक्सरमधून काढून घेऊया. याला कमी साहित्य आणि कमी वेळात होणार आहे हे, आणि एकदम स्वादिष्ट होतं. आता याला छान आपण एक पेस्ट करून घेऊया. खूप लोक तूर डाळ वगैरे टाकून करतात, मी फक्त सिंपल मसाल्यामध्ये ही शेवग्याची शेंगा करणार आहे. आता याची आपण एक बारीक पेस्ट करून घेऊया. बघा, इथे आपली पेस्ट रेडी आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं, गरम होऊ द्यायचं तेल. त्याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे टाकून घेऊ. ते चांगलं होऊ द्यायचं जिरं मोहरी. याच्यामध्ये आपलं हे वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. याला छान मिक्स करून घेऊ. ह्याला हा मसाला एकदम मस्त शिजायला पाहिजे, म्हणजे एक नंबर हा लागतो. बघा, मी किती कमी साहित्यात आपण हे वाटण केलं आहे. आता हे आपण छान एकजीव करून घेऊ आणि हा मसाला व्यवस्थित शिजायला पाहिजे. आता हा तेल सुटेपर्यंत हा छान भाजून घेऊया आपण मसाला. इथे बघा, आपला मसाला छान परतला गेला आहे. बघा, एवढा सुंदर याचा खमंग वास येतो. जसं जसं हा परतत आहे तसा तसा. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया सुके. याच्यामध्ये हळद टाकून घेऊया, आणि ही कश्मीरी लाल मिरची, यांनी रंग खूप छान येणार. आणि तिखट टाकून घेऊया. हे तिखट आहे खूप, लाल तिखट. तुम्ही किती तिखट आणि किती झणझणीत तुम्ही खाता त्यानुसार तुम्ही हे तिखटाचा वापर करू शकता. त्याच्यानंतर हा थोडा गरम मसाला आणि धनेपूड. आता हे सगळे जिन्नस आपण छान एकजीव करून घेऊया. हे बघा, हे सुके मसाले पण खूप छान परतल्या गेले पाहिजे. मी दोन लोकांना होईल मी अशी भाजी करत आहे, तर त्यानुसार तुम्ही तुमचं प्रमाण करू शकता. तुम्ही किती लोकांसाठी ही भाजी करता त्यानुसार तुम्ही हे सगळे साहित्य घ्यायचे. हे बघा, हा आता मसाला व्यवस्थित झाला आहे. आता याच्यामध्ये आपण एक टोमॅटोची पेस्ट टाकूया. टोमॅटो एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी ही भाजी तेवढी स्वाद लागणार. मला आवडतो म्हणून मी टोमॅटो प्युरी टाकत आहे. आता आपण टोमॅटो पण छान परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जाऊ द्यायचा, याला छान एकजीव शिजू द्यायचा. त्याच्यात मीठ टाकून घेऊया, चवीनुसार टाका. याला छान आपण आता मसाला व्यवस्थित शिजू देऊया. टोमॅटोचा कच्चेपणा जाईल असा तोपर्यंत आपण याला शिजू द्यायचा. इथे बघा आपला मसाला आता व्यवस्थित झाला आहे. हे बघा छान शिजला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपल्या ह्या धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करून घेऊ. ह्या शेंगा आणि मसाले मस्त एकजीव झाले पाहिजे, एक नंबर होतात हे. असे मिक्स झाले की आता आपण शेंगा आणि मसाले थोडा वेळ झाकण लावून वाफेवरती होऊ देऊया, म्हणजे मसाला शेंगांना छान एकजीव होईल. इथे आपण चेक करून पाहूया. हे बघा, कमी फ्लेमवरती त्याला छान आपण हे झाले आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. हे बघा, तुम्हाला किती याला रस्सा करायचा त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. हे पातळ खूप छान लागतंय भाकरीसोबत, पोळीसोबत ताव मारायला. याला शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही टाका. मी आणखी थोडं टाकते म्हणजे हे छान एकजीव शिजेल.
बघा आता हे शेंगा शिजेपर्यंत याला कमी फ्लेमवर शिजवायचे, म्हणजे हे व्यवस्थित एकजीव शिजतात. याला झाकण लावून देते आणि याला कमी फ्लेमवरती छान उकडी काढून घेऊ. इथे आपण चेक करून बघूया. हे बघा किती छान तवंग आला आहे आपल्या भाजीला. हे बघा किती सुंदर छान शिजली आपली भाजी. म्हणून शेंगा सोलताना असं सोलायच्या की त्या अशा मिळमिळ शिजायला नको, म्हणजे खा खाता यायला पाहिजे आपल्याला, तर त्याची मजा निराली राहते. हे बघा किती छान याला तवंग बघा किती सुंदर तवंग आला आहे. आता आपल्या शेंगा आणि आपली भाजी छान शिजल्या आहेत बघा. ते आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया. बघा गॅस बंद करून देऊया. आता आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी रेडी आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी होते आणि एकदम कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे आणि टेस्टी लागणारी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.